श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधी नाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना भाद्रपद शुक्ल पक्ष, तिथी चतुर्दशी सकाळी अकरा पंचेचाळीसपर्यंत. दिनविशेष अनंतपूजन, अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जन. नक्षत्र शततारा, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी कुंभ, करण विष्टी, योग शूल. सूर्योदय सकाळी सहा सत्तावीस, सूर्यास्त सायंकाळी सहा एकोणचाळीस. अभिजित मुहूर्त दुपारी बारा चार ते बारा त्रेपन्न. अमृतकाळ सकाळी सात एकोणीस ते सकाळी आठ चव्वेचाळीस. अनंत पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून बारा मिनिटं ते अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत. कालावधी पाच तास बत्तीस मिनिटे असा आहे. भाद्रपद महिन्यातील चतुर्दशी तिथीला भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत आणि अनंती म्हणजेच चौदा गाठींचा धागा बांधला जातो, जो भगवान विष्णूंच्या चौदा जगाचे प्रतीक मानला जातो. अनंत चतुर्दशीच्या पूजेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. अनंताच्या चौदा गाठी चौदा जगाचे प्रतीक मानले जातात. भगवान विष्णूंच्या चौदा जगांची नावे अशी आहेत: ताल, अटळ, विटाळ, सुतल, तलताल, रसातल, पाताळ, भू, भुवः, स्वाह, जन, दृढता, सत्या आणि मह. या दिवशी भगवान विष्णूंच्या चौदा नावांचे स्मरण केले जाते. भगवान विष्णूंची चौदा नावे आहेत: अनंत, ऋषिकेश, पद्मनाभ, माधव, वैकुंठ, श्रीधर, त्रिविक्रम, मधुसूदन, वामन, केशव, नारायण, दामोदर, गोविंद व श्रीहरी. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणपती विसर्जनासाठी अनेक शुभ मुहूर्त आहेत. पंचांगानुसार पहिला मुहूर्त सकाळी नऊ वाजून दहा मिनिटं ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा मुहूर्त दुपारी तीन अठरा ते संध्याकाळी पाच पन्नासपर्यंत असेल आणि तिसरा मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एक्कावन्न मिनिटं ते रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. चौथा शुभ मुहूर्त रात्री रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. ह्या शुभमुहूर्तांमध्ये तुम्ही गणपती विसर्जन करू शकता. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.